shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. शारदीय नवरात्री उत्सवाच्या सर्व देवी भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा. नवरात्री उत्सवामध्ये विविध स्तोत्र मंत्रांचं पठण करून आपण देवी मातेची उपासना करणार आहोत. या वर्षीचे 2024 सालचे नवरात्रीचे 9 शुभ रंग कोणते, नवदुर्गेची 9 रूपे कोणती, देवीला रोज कोणत्या फुलांची माळ घालायची, रोज कोणत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा, 9 दिवसांचे 9 महामंत्र कोणते, नवदुर्गेचं महात्म्य जाणून घेऊया. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपल्या कुलस्वामिनीचं नाव कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. नवरात्रीचा पहिला दिवस 3 ऑक्टोबर 2024 रोजी वार आहे गुरुवार. शुभरंग आहे पिवळा. नवदुर्गेचं पहिलं रूप पाषाणपुत्री, मन खंबीर करणारी देवी शैलपुत्रीची पूजा या दिवशी आपण करणार आहोत. देवीला पिवळ्या फुलांची माळ अर्पण करावी, शुद्ध तुपाचा नैवेद्य दाखवावा. ओम देवी शैलपुत्र्ये नमः या महामंत्राचं जास्तीत जास्त पठण करा. देवी शैलपुत्री संकटाला तोंड देण्याची शक्ती आपल्याला प्रदान करेल. नवरात्रीचा दुसरा दिवस 4 ऑक्टोबर 2024 वार आहे शुक्रवार. या दिवशीचा शुभरंग आहे हिरवा. सामर्थ्य, दृढ निश्चयाची शक्ती देणारी देवी ब्रह्मचारिणीची या दिवशी पूजा केली जाते. देवीला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी, साखरेचा नैवेद्य दाखवावा. ओम देवे ब्रह्मचारिणीये नमः या महामंत्राचं शक्य होईल तितकं पठण करावं. देवी ब्रह्मचारिणी आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करेल. नवरात्रीचा तिसरा दिवस 5 ऑक्टोबर 2024 वार आहे शनिवार. शुभरंग आहे करडा. मन खंबीर करणारी, धाडस देणारी देवी चंद्रघंटा नवदुर्गेच्या या रूपाचं या दिवशी पूजन केलं जातं. देवीला निळ्या फुलांची माळ अर्पण करावी, दुधाचे पदार्थ, खीर याचा नैवेद्य दाखवावा. ओम देवे चंद्रघंटाय नमः या मंत्राचं शक्य होईल तेवढं पठण करावं. माता चंद्रघंटा संकटाला तोंड देण्याची शक्ती आपल्याला प्रदान करेल. नवरात्रीचा चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024 वार आहे रविवार. शुभरंग आहे नारंगी. नवनिर्मितीची ऊर्जा देणारी, चांगलं आरोग्य प्रदान करणारी कुष्मांडा माता नवदुर्गेच्या चौथ्या रूपाचं पूजन या दिवशी केलं जातं. देवीला केशरी फुलांची माळ अर्पण करावी, गोड भज्यांचा नैवेद्य दाखवावा. ओम देवे कुष्मांडाय नमः या मंत्राचं जास्तीत जास्त पठण करावं. मातेच्या कृपेनं आपल्या घरात नेहमीच चांगलं आरोग्य नांदेल. नवरात्रीचा पाचवा दिवस 7 ऑक्टोबर 2024 वार आहे सोमवार. या दिवशीचा शुभरंग आहे पांढरा. आध्यात्मिक शक्ती, ज्ञान देणारी माता स्कंद माता. देवीला बेलपानाची माळ अर्पण करावी, केळीचा नैवेद्य दाखवावा.
ओम देवे स्कंदमाताय नमः या मंत्राचं जास्तीत जास्त पठण करावं. स्कंदमातेच्या कृपेनं आपल्या मुलांचा बौद्धिक विकास होईल. नवरात्रीचा सहावा दिवस 8 ऑक्टोबर 2024, वार आहे मंगळवार. शुभरंग आहे लाल. शीघ्र विवाह जमण्यासाठी तसंच विवाहसुख मिळण्यासाठी नवदुर्गेचं सहावं रूप देवी कात्यायनीचं पूजन या दिवशी अवश्य करा. देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करावी, मधाचा नैवेद्य दाखवावा. ओम देवे कात्यायनीये नमः या मंत्राचा जास्तीत जास्त पठण या दिवशी करावं. नवरात्रीचा सातवा दिवस 9 ऑक्टोबर 2024, वार आहे बुधवार. या दिवशीचा शुभरंग आहे निळा. वाईट शक्तींचा नाश करणारी, शत्रू पीडेचा नाश करणारी देवी कालरात्री नवदुर्गेच्या या रूपाचं या दिवशी पूजन केलं जातं. देवीला झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करावी, गुळाचा नैवेद्य दाखवावा. ओम देवे कालरात्रिये नमः या मंत्राचं जास्तीत जास्त पठण करावं. देवी मातेच्या कृपेनं आपल्या कुटुंबाचं सर्व प्रकारच्या संकटांपासून रक्षण होईल. नवरात्रीचा आठवा दिवस 10 ऑक्टोबर 2024, वार आहे गुरुवार. शुभरंग आहे गुलाबी. आध्यात्मिक प्रगती, ऐश्वर प्रदान करणारी देवी महागौरीचं पूजन या दिवशी केलं जातं. देवीला लाल फुलांची माळ अर्पण करावी, नारळाचा नैवेद्य दाखवावा. ओम देवे महागौरिये नमः या मंत्राचं मनोभावे पठण करा. आपल्या घरात कधीच कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. नवरात्रीचा नववा दिवस 11 ऑक्टोबर 2024, वार आहे शुक्रवार. शुभरंग आहे जांभळा. आध्यात्मिक उन्नती करणारी, सिद्धी प्रदान करणारी देवी सिद्धिदात्रीचं या दिवशी पूजन केलं जातं. देवीला तुळशीची माळ अर्पण करावी, कुंकुमार्चन करावं, तिळाचा नैवेद्य दाखवावा. ओम देवे सिद्धिदात्रिये नमः या मंत्राचं जास्तीत जास्त पठण करा. आणि 12 ऑक्टोबर 2024 नवरात्रीची सांगता आपण सर्वजण विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा करणार आहोत. ज्ञानाची देवी, कलेची देवी सरस्वती मातेचं पूजन या दिवशी अवश्य करावं. ओम ह्रीं सरस्वते नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा, पठण करावं. तर अशा पद्धतीनं नवदुर्गेची नवरात्रीमध्ये सेवा करा. दुर्गा सप्तशतीचे पारायण, श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टक, देवीची विविध स्तोत्रे आपल्या या चॅनलवर उपलब्ध आहेत, ती ऐकून सोबत पठण करा. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत शेअर करा. नवरात्रीतील विविध माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री रेणुका देवे नमः.